सरकारी सेवेतील भ्रष्टाचाराविरोधात लाचलुचपत प्रतिबंधक शाखेने मोहीम उघडलेली आहे. आपल्यासोबत या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक मुंबई शाखेचे अपर पोलीस आयुक्त संदीप दिवाण सर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, सरकारी सेवेतील भ्रष्टाचाराविरोधात नेमकी आता काय मोहीम सुरू आहे?
नाही, मोहीम असं नाही म्हणता येणार ह्याला. नियमितच ACBचं कामच ते आहे की लोकसेवकांविरुद्ध आलेल्या ज्या तक्रारी आपल्याकडे प्राप्त होतात त्या संदर्भात मग त्याच्यामध्ये सापळा कारवाई असते किंवा बेहिशेबी मालमत्तेची तक्रार असते किंवा क्रिमिनल मिसकंडक्ट ज्याला म्हणतो, एखाद्या स्कीममध्ये, योजनेमध्ये भ्रष्टाचाराची तक्रार असते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी आपल्याकडे येत असतात आणि आपण त्या तक्रारीवरती चौकशी करून कारवाई करत असतो.
पण जनरली सर, लोकांमध्ये तक्रार करण्याविषयी तेवढी जनजागृती नाही आहे, तर याविषयी काय सुरू आहे?
नाही, त्याच्यासाठी आम्ही आमचा जो टोल फ्री नंबर आहे 1064 तो दिलेला आहे. आपली वेबसाईट आहे ACBची, आपले मेल ID आपण वेळोवेळी पब्लिश करत असतो आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून SMS कॅम्पेनच्या थ्रू, व्हॉट्सअप कॅम्पेनच्या थ्रू आपण बऱ्याच वेळा मेसेजेस देत असतो. आपण मीडियाला सुद्धा अप्रोच करत असतो. बल्क मेसेजेस आपण वेगवेगळ्या रेंजेसमधून, हेडक्वार्टरमधून सुद्धा करत असतो, जेणेकरून लोकांना या संदर्भात सेन्सिटाईज करता येईल आणि त्याच्यामध्ये जर कोणाची तक्रार असेल तर त्यांना कुठल्या मार्गाने जायचं याचं मार्गदर्शन करता येईल. याच्यासाठी आपण या सर्व सुविधा केलेल्या आहेत आणि त्याला चांगला प्रतिसाद सुद्धा मिळत आहे.
सर, किती प्रमाण वाढलंय? म्हणजे गेल्या काही वर्षामध्ये त्याचं काही प्रमाण दिसतंय?
नाही, प्रमाण आहे, म्हणजे त्याला एक प्रत्येक वर्षी साधारणपणे 5% पर्यंत वाढ वगैरे असं प्रमाण दिसून येते त्याच्यामध्ये. आणि बऱ्याच वेळा असं होतं की एखादी सापळा कारवाई झाली की त्याच्यानंतर मग ते प्रमाण आपोआप थोडंसं लोकांना असं वाटतं ॲक्शन काहीतरी झाली आणि त्यामुळे त्याचं प्रमाण वाढत जातं. पण सेन्सिटायझेशन आणि कसं ही कायद्याची प्रक्रिया थोडीशी ज्याला म्हणतो की सापळा कारवाई कशी करायची, मग बऱ्याच वेळा लोकांना वेळेची पण समस्या असते किंवा एक असं डोक्यात असतं की आपलं जर का संबंधित विभागाकडे, ज्या विभागाकडे आपलं काम आहे ते होणार की लटकणार जर का ACBकडे गेलं तर असे. पण एकदा ते आमच्याकडे संपर्क केला की आम्ही त्यांना त्या बाबतीत आश्वस्त करत असतो आणि पुढच्या कारवाई होत असतात.
पण सर, लोक तक्रार करायला पुढे येत नाही, याची नेमकी काय कारणं असू शकतात?
नाही, पुढे येत नाही तसं नाही आहे, पण प्रमाण कमी आहे. मी जसं म्हटलं ना की आता आलं की सापळा कारवाईमध्ये मग काही वेळ जातो थोडासा, मग त्याच्यानंतर पुढच्या कारवाया होतात, मग त्याच्यानंतर ॲक्शन होते. तर या सगळ्यामध्ये लोकांना काही वेळा, जसं मी आता सांगितलं, काही वेळा एवढा वेळ द्यायची तयारी नसते. काही वेळा असं असतं, एक भीती असते की हे काम, किंवा काही रिपीटेड क्लायंट्स असतात. उदाहरणार्थ समजा तुम्ही एक शासकीय विभाग आहात आणि तुमच्याकडे माझं रोजच काही ना काही काम असणार आहे, तर मला ही भीती वाटते की मी जर का एकदा ACBकडे गेलो आणि कारवाई केली तर पुन्हा माझं काम रखडलं जाईल का किंवा मला लक्ष केलं जाईल का त्या विभागाकडून, अशी भीती वाटते. त्यामुळे सुद्धा लोक कित्येक वेळा टाळतात. तर आम्ही त्यांना आश्वस्त करत असतो की असा काही प्रकार होणार नाहीये आणि हा कायदेशीर कारवाई जर का केली तर त्याच्यामध्ये त्या विभागामध्ये सुद्धा असं कोणी सगळे मिळून लक्ष करायला असं करायचं काही कारण नसतं, कारण त्यांनाही माहिती आहे जसं भ्रष्ट आहे त्याच्यावरती कारवाई झाली आहे. ते थोडंसं अवेअरनेस अजूनही आम्ही करतोय. विशेषतः ऑक्टोबर महिन्याचा शेवटचा जो आठवडा आहे ज्याच्यामध्ये सेंट्रल व्हिजिलन्स आपला जो कमिशन आहे त्यांच्याकडून तो अँटी करप्शन अवेअरनेस वीक म्हणून साजरा केला जातो. त्या आठवड्यात आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतो. स्ट्रीट प्ले असतात, आपण मुलांच्या रॅलीज असतात, एसे कॉम्पिटिशन्स असतात. म्हणजे प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न त्यावेळी आपण करत असतो. बल्क SMS सुद्धा आम्ही त्यावेळी करतो, इतर वेळी सुद्धा करतो, पोस्टर्स करतो. समाजातल्या मान्यवर लोकांच्या मार्फतीनं आपण सोशल मीडियावरती आवाहन करतो. जसं ह्यावेळा बरेचसे मराठी ॲक्टर्स, हिंदी ॲक्टर्सचा आपण बाईट्स घेतले होते आणि ते आपण फ्लॅश केले होते की तुम्हाला जर का कोणी तुमच्या सरकारी कामासाठी जर का कुठला पब्लिक सर्वंट तुम्हाला पैसे मागत असेल, डिमांड करत असेल, तर त्याबद्दल तुम्ही 1064 या टोल नंबरवरती संपर्क करा. ACB तुम्हाला नक्की गाईड करेल आणि त्याच्यावरती कारवाई पण करेल.
सर, आपण मुंबई विभागाचं सगळं काम बघताय, तर मुंबई विभागामध्ये कसा प्रतिसाद आहे?
मुंबई विभागामध्ये सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. ओव्हरऑल मुंबई विभागाचा सुद्धा संख्या आकडेवारी ही थोडीशी कमीच असते. यावर्षी त्या मागच्या वर्षीच्या तुलनेत आम्ही 6 प्लस आहे, म्हणजे यावर्षी थोडीशी सुधारणा आहे त्याच्यामध्ये. पण मुंबईमध्ये जो एरिया आहे, मोठा क्षेत्रफळ आहे आणि लोकांना इथं येऊन पोहोचणं, तक्रार करणं, याच्यासाठी आम्ही तिथं रीच करायचा जो आमचा जो प्रयत्न आहे, विशेषतः 1064च्या प्रत्येक कॉल आम्ही मॉनिटर करून त्याच्यावरती ॲक्शन घेतो, फॉलोअप घेतो, अशा पद्धतीनं प्रयत्न सुरू आहेत. आणि त्यामुळे जर का कारवाईमध्ये वाढ करणं अपेक्षित आहे आणि थोडीशी मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी होत आहे. अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे केलेल्या केसेसमध्ये जर का दोषसिद्धी झाली, कन्व्हिक्शन झाली, पब्लिक सर्वंटला जर का शिक्षा झाली तर लोकांना अजून विश्वास वाढतो. तो थोडंसं प्रमाण कमी होतं, त्याच्यासाठी पण आपले प्रयत्न चालू आहेत. आता यावर्षी आपली आकडेवारी खूप चांगली आहेत, म्हणजे यावर्षी 6 केसेसचा निकाल लागला, ते 6च्या 6मध्ये आपण शिक्षा झाली आहे लोकसेवकांना. जेव्हा ही बातमी लोकांपर्यंत पोहोचते की बाबा शिक्षा सुद्धा होत आहेत, तेव्हा लोकांमध्ये अजून विश्वास थोडासा वाढीला लागतो आणि लोक ACBकडे अप्रोच होत आहेत.
सर, मुंबई विभागात अलीकडे झालेल्या काही कारवाईविषयी आपण आकडेवारी देऊ शकाल?
हा, मुंबई विभागात मला वाटतं मे अखेरपर्यंत आपल्याकडे 20 कारवाया, सापळा कारवाया आहेत. त्या व्यतिरिक्त चौकशीचे बरेचसे ह्या गोपनीय असल्यामुळे मी त्याचा आकडेवारी तुम्हाला नाही सांगू शकणार किंवा विभाग पण नाही सांगू शकणार. पण भ्रष्टाचाराच्या कित्येक केसेसमध्ये आपली चौकशी सुरू आहे. अपसंपदा म्हणजे एखाद्या पब्लिक सर्वंटनं त्याच्या नॉन सोर्स ऑफ इन्कमपेक्षा जास्त संपत्ती जर का त्याच्याकडे असेल तर त्याच्या अपसंपदेच्या सुद्धा केसेस आपल्याकडे चौकशी सुरू आहेत.
सर, अलीकडच्या काळातली मोठी कुठली कारवाई आहे सर?
अनेक आहेत. महापालिकेमधले एक 2 कोटीची मागणी आणि 75 लाखाचा एक सापळा होता. त्याच्यानंतर एक 25 लाखाचा स्मॉल कॉज कोर्टामधला एक क्लर्क होता, त्याच्याकडून 25 लाखाची मागणी झाली होती. त्याच्यानंतर आपला फायर डिपार्टमेंटची एक NOCसाठी त्या संदर्भात होते, BMCमध्ये झालेली आहे, पोलीसमध्ये झालेली आहे. मागच्याच महिन्यामध्ये एक सिनियर इन्स्पेक्टरना आपण सापळा कारवाईमध्ये 1 लाख रुपये घेताना पकडलं. असं खूप म्हणजे क्लास 1, क्लास 2, क्लास 3 अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सहाय्यक आयुक्त मासेमारीमध्ये त्यांच्यामध्ये पशु हे मत्स्य विभागात तिथं कारवाई झाली. वेगवेगळ्या विभागात अशा कारवाई आपल्या सुरू आहेत.
आणि आता आणखी काही योजना आहेत, म्हणजे प्लॅनिंग आहे काही?
नाही, अवेअरनेस वाढवणे, लोकांमध्ये अजून विश्वास निर्माण करणे की लोकांना त्यांचा हक्क आहे. मला लोकांना या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की तुमचं कायदेशीर काम करून घेणं हे आमचं कर्तव्य आहे, करून देणं हे आमचं पब्लिक सर्वंटचं कर्तव्य आहे आणि ते करून घेणं तुम्हाला तुमचा हक्क आहे. तर त्याच्यासाठी जर का तुम्हाला कोणी असं काही कुठल्या स्वरूपात लाचेची मागणी करत असेल तर तो नक्की तुम्ही अँटी करप्शन ब्युरोला संपर्क करायला पाहिजे. 1064 हा टोल फ्री नंबर आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट केला नक्की तुमचा कॉल रिसीव्ह होईल, तुमच्या अडचणी ऐकून घेतल्या जातील, तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल आणि पुढच्या कारवाया सुद्धा केल्या जातील.
सर, याच्यामध्ये भ्रष्टाचाराचा आता तुमचा एक अनुभव आहे, तर सर्वाधिक तक्रारी कुठल्या डिपार्टमेंटमधून येतात?
नाही, असं एक डिपार्टमेंट असं स्पेसिफाय करता नाही येणार. प्रत्येक वेळा वेगवेगळ्या विभागाच्या म्हणजे सगळ्याच विभागातल्या तक्रारी आहेत, असं एखादं सिंगल आउट करणं थोडंसं अवघड आहे. पण मागच्या 2-3 वर्षात बघितलं तर रेव्हेन्यू, पोलीस, BMC अशा वेगवेगळ्या विभागामधल्या तक्रारी असतात. म्हणजे तिथं पब्लिक इंटरफेस जास्त आहे, लोकांशी संपर्क जास्त आहे, अशा विभागातल्या तक्रारी सर्वसाधारणपणे जास्त येत असतात. पण ते यावर्षी या विभागाची, पुढच्या वर्षी त्या विभागाचं, असं थोडंसं त्याच्यामध्ये बदल पण होत असतो. असं एकच विभाग असं सिंगल आउट आपल्याला नाही करता येणार त्याच्यात.
सर, मुंबई आता मंत्रालय वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, तर तिकडनं काही अशा तक्रारी किंवा काही लोक सांगतायत का?
होतात, प्राप्त होतात, तिकडच्या सुद्धा तक्रारी प्राप्त होतात.
तर हे होते लाचलुचपत प्रतिबंधक शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त संदीप दिवाण सर. मुंबई आणि विभागात लाचलुचपत प्रतिबंधक शाखेच्या मोहीम सुरू आहेत आणि कारवाई केली जात आहे आणि दोष सिद्धीचं प्रमाण सुद्धा वाढत आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह Tajesh Kale, top news Marathi, Mumbai.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university, B Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.